आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठी विरुद्ध अमराठी असा वाद पुन्हा एकदा पेटला आहे. या वादामध्ये आता एक नवीन वादग्रस्त वक्तव्य समोर आलं आहे. shivsena Shinde गटाचे आमदार prakash surve यांनी एक वादग्रस्त विधान केलं आहे. एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये भाषण करताना prakash surve म्हणाले, मराठी माझी आई आहे तर उत्तर भारत माझी मावशी आहे. आई मेली तरी चालेल पण मावशी मरायला नको, असं वक्तव्य करून prakash surve यांनी मुक्ताफळे उधळली आहेत. त्यांच्या या वक्तव्यानंतर एकच खळबळ उडाली, कारण महाराष्ट्रात मराठी अस्मितेचा प्रश्न नेहमीच भावनिक असतो आणि अशा शब्दांचा वापर एका लोकप्रतिनिधीकडून होणं अनेकांना धक्कादायक वाटलं. या वक्तव्यानंतर सोशल मीडियावर prakash surve यांच्यावर जोरदार टीका सुरू झाली. अनेकांनी हे वक्तव्य मराठीचा अपमान असल्याचं सांगितलं. यामध्ये आता manase नेते नयन कदम यांनी prakash सुर्वेंवर जोरदार निशाणा साधला. नयन कदम यांनी ट्विटरवर prakash सुर्वेंचा हा व्हिडिओ शेअर केला. मागाठाण्याच्या मराठी माणसाने हा आमदार निवडून दिला आहे का, असा प्रश्न त्यांनी या पोस्टमध्ये विचारला. मराठी मेली तरी चालेल म्हणणारा स्वतःच्या आईला मारून युपीची मावशी जगवतो हा, याचा जाहीर निषेध करतो, अशी पोस्ट नयन कदम यांनी केली. नयन कदम यांच्या या ट्विटनंतर manase कार्यकर्त्यांनी यावर रोष व्यक्त केला. अगदी काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचा मुद्दा तापला होता. अशा पार्श्वभूमीवर prakash surve यांचं हे वक्तव्य समोर येत आहे. त्यामुळे आता शिंदे गटाची मोठी अडचण वाढली आहे, कारण सुर्वे हे शिंदे गटातील जुने आणि प्रभावी आमदार आहेत. त्यांच्या विधानामुळे मराठी मतदारांमध्ये नाराजी निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्याचा थेट परिणाम आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीवर होऊ शकतो. मुंबईमध्ये मराठी आणि अमराठी मतदार हे दोघेही निर्णायक ठरतात. shivsena पारंपरिकरित्या मराठी मतांवर अवलंबून राहिली आहे, तर भाजप आणि शिंदे गट हे अमराठी मतदारांनाही आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा वेळी prakash सुर्वेंचं विधान दोन्ही बाजूंना दुखावणारं ठरू शकतं. आता पाहावं लागेल की shivsena Shinde गट या वादावर कोणती भूमिका घेतो आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून यावर काही कारवाई होते का, हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे manase आणि ठाकरे गट या मुद्द्याला राजकीय शस्त्र बनवून मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा उचलण्याची शक्यता नाकारता येत नाही. prakash सुर्वेंचं मराठी मेली तरी चालेल हे वक्तव्य केवळ विनोदाने केलेलं विधान आहे का, की खरंच मराठी अस्मितेचा अपमान आहे? यावर तुमचं मत काय ते खाली कमेंट करून नक्की कळवा.